नमस्कार मित्रांनो, तर आता आपण आलेलो आहेत अलिबाग तालुक्यातील गोंधळपाडा गावातील गोकुळेश्वर तलावावर. तर चला तर मग हे तलाव आणि तलावाच्या आजूबाजूचा परिसर आपण आपल्या ड्रोनच्या माध्यमातून बघूयात.
याड लागलं ग, याड लागलं ग, रंगलं तुझ्यात याड लागलं ग. वास येऊ सात येई कस्तुरीचा, चाखलं या वार ग्वाड लागलं ग. चांद भासतो दिसाच मावळाया लागलं, आस लागली मनात कालवाया लागलं. याड लागलं ग, याड लागलं ग, रंगलं तुझ्यात याड लागलं ग. वास येऊ सात येई कस्तुरीचा, चाखलं या वार ग्वाड लागलं ग.